सर्वांना डोंगरात आलेली आहे मी. हे बघा डोंगर बघून घ्या आधी. खूप दिवस झालं दाखवायचं दाखवायचं म्हणत होते. खरं तर आले होती यांच्यासाठी, दिसले का मागं जाणारे, तेच मला सोडून चाललेत आता चालले, त्यामुळं म्हटलं एक ब्लॉग तरी टाकावा. हे बघा किती छान झाडे लावले आहेत. हे जरी मोठे झाले तर ना ह्यांच्या झा सावलीखाली बसायला किती छान वाटेल. असं वाटते की जंगलातच फिरायला आले मी आले हे असं वाटतंय. हे बघा इकडं छान आहेत ना झाडे. वरती ढग पण काळे काळे जमलेलं आहे, त्यामुळे पाऊस येण्याची शक्यता आहे. तर सगळेजण गेलेत आता, हे आमचीच मेंढरं मागं राहिले तर त्यामुळे आम्ही पण चाललो आता घरी. तर कसे वाटले झाडे बघा, किती छान लावलेत. मी पहिल्यांदाच आले इथं, म्हणजे जेव्हापासून मी हॉस्टेलला आहे तेव्हापासून हे कधी डोंगरही बघितलं नाही मी. काही झालं कसं झालं हेही सुद्धा बघितलं नाही मी. आज पहिल्यांदा बघते तर किती छान झाडे लावले आहेत. खूप छान वाटलं मला झाडे लावलेली बघून, कारण हे अशी वाळलेली झाडं होते आधी, त्यामुळे जनावरांना चारा वगैरे काहीही नव्हतं. आता पाऊस पडला, थोडे हिरवं हिरवं झाले, त्यामुळे जनावरांना वरती इकडं म्हणजे डोंगरात घेऊन येतात चारायला. त्यामुळे आज माझे नंबर होता म्हणून मी आले होते जनावरांना एका म्हणजे जनावरांना घेऊन डोंगरात. बघते तरी ता किती छान झाडे लावली आहेत. मला इथून जावंसं पण नाही वाटत आहे, कारण या झाडाबरोबर खेळायला मला खूप आवडतं. खेळायला म्हणजेच ह्यांच्यासोबत फिरायला, ह्यांचं हे काय खूप आवडते मला. त्यामुळे आता चाललो आम्ही घरी, गरजायला पण लागलंय. तर ते गेले पुढं, मी एकटीच राहिले मागं, कोणीच नाही. मग त्यामुळे तर बघून घ्या एकदा, दाखवायचं खूप दिवस मनात होतं तर आज दाखवते. छान आहे ना आमचं गाव? तर सगळ्यांना तर बाय आता.